नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये असे काही पदार्थ आहेत ते खूप प्रसिद्ध आहेत. त्यामधलंच चिकन आणि मटण लोणचं हा एक प्रकार मी बघितलेला आहे. तर आज मी तुम्हाला हा प्रकार दाखवणार आहे. त्याचबरोबर बिर्याणी सुद्धा कशी बनते हे बघणार आहोत. अनुज बिर्याणी या ठिकाणी आज आपण जाणार आहोत, जी आहे राजारामपुरीमध्ये. हा व्हिडिओ थोड्या दिवसांपूर्वी शूट केलेला आहे, त्यामुळे सध्याची परिस्थिती मला माहीत नाही आहे कशा पद्धतीने ते हॉटेल चालू ठेवतायत, कधी काय टायमिंग आहे. तर या व्हिडिओच्या शेवटी स्वतः दादांनी नंबर दिलेला आहे, त्यांचा मोबाईल नंबर, त्याच्यावर कॉल करा आणि मगच जा, खात्री करून घ्या आणि मग जा किंवा ऑर्डर द्या. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्पेशल रेसिपीला.
नमस्कार, मी सुषमा वारके. आमच्या अनुज बिर्याणीमध्ये मटण लोणचं, चिकन लोणचं पण मिळते आणि आज आपण त्याच्याविषयी थोडंफार जाणून घेऊया. ही रेसिपी आमच्या काकांकडून आल्या, त्याच्यामुळे तीच आम्ही कंटिन्यू ठेवल्या. पूर्वीच्या काळी लोणचं हा प्रकार शिकारीच्या मटणाचा होत होता, तोच आम्ही आता मटण आणि चिकनमध्ये बनवून देत आहे. 2-3 दिवस टिकते ते आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर तुम्ही 15 दिवस पण ठेवून खाऊ शकताय. आता आपण तेल घालूया कढईमध्ये. 1 किलो चिकन आहे हे, धुवून स्वच्छ करून ठेवले की हे खडे मसाले टाकून घ्यायचे याच्यामध्ये.
स्वच्छ करून घेतलं.
आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्या हिशोबानं मिरच्या टाकायच्या.
तेलात पूर्ण हे फ्राय करायचं का?
हां, मिरच्या भाजून घ्यायच्या. हां, जरासा त्याचा कच्चापणा घालवायचा. काही आम्ही करून ठेवतोय, दिवसभर मुरवत ठेवायचं आणि संध्याकाळी मग आम्ही त्याचे प्लेटिंग म्हणजे हे करतोय, खायला देतोय.
हां, बरं, ओके, म्हणजे खायला देतात,
जेवढं मुरल तेवढं ते चवीला चांगलं लागतं.
चांगलं लागतंय. तेलाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं काय?
हां, तेल जरा जास्त घ्यायचं. मिरच्या झाल्या भाजून की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायचं. आलं लसूण पेस्टचं प्रमाण जरा जादा ठेवायचं.
मग ऑर्डर वगैरे येईल तसं तुम्ही करता का?
हां, करून देतोय आम्ही किलोच्या हिशोबानं.
हां.
संध्याकाळी प्लेटनं मिळते इथं आणि जर कुणाची 1 किलो 2 किलो ऑर्डर असेल तर तसंच ऑर्डरप्रमाणे करून देतो.
किती रुपये प्लेट आता तो?
1300 रुपये किलो आहे चिकनचं आणि मटनचं 1800, प्लेट 130 रुपये.
1300 रुपये. आणि प्लेट 130.
6-7 पीस येतात त्याच्यामध्ये. हां, आता त्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. हळद आणि मीठ.
आता मला तुम्ही बघतो.
तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं. ही जी पेस्ट आहे ती चांगली भाजायला लागते. ही जर कच्ची राहिली तर मग लोणचं टिकत नाही.
बर. ओके.
ही पेस्ट जर चांगली भाजली की नाही तर लोणचं टिकतंय व्यवस्थित.
हां.
चिकनचं आहे ना ते येलो कलरमध्ये आणि मटनचं आहे ते आपली मिरची पावडर घालून करून देतो.
मिरची पावडर टाकून करायचं.
हां
म्हणजे मिरची हे नॉर्मल हिरव्या मिरचीऐवजी ती पावडर टाकायची का?
हां, मिरच्या पण घालतोय आणि नंतरच शेवटला झाल्यानंतर मग मिरची पावडर मारतोय आम्ही, असं करतोय मटनला.
दोन्ही पण घालायचं. ओके. हम्म, हम्म.
आणि चिकनला हेच ठेवतोय येलो कलरमध्ये.
ओके.
तेल सुटूपर्यंत भाजला की नाही हे असं होतं.
आता होत आलंय का हे?
हां, हे होत आले. आता आपण त्याच्यामध्ये चिकन घालूया. आता गॅस बारीक करून की नाही पाणी सुटूपर्यंत त्याला ठेवायचं अर्धा एक तास आणि परत पाणी ते आटवायचं, सुटलेलं पाणी, आणि मग त्याच्यामध्ये मुरवत ठेवायचं ते. एक एक जण तळून घेतात, खरं ते तळून घेतलं की वरच्यावर त्याचं अर्क हे होतंय. हे कसं आतमध्ये सगळं अर्क मुरतोय तो कच्चं वापरल्यावर.
हम्म, हम्म, हम्म. मुरलं जात आहे
नाही घालायचं. आता ह्याच्यावरती असंच हे करून ठेवायचं, प्लेट टाकून ठेवायची बारीक गॅस करून.
त्याच्यात. चिकन लोणचं तयार होतंय मित्रांनो, बघू शकताय. वा, किती भारी दिसतंय. एकदम साधी सोपी रेसिपी, पारंपरिक पद्धतीची, जास्त मसाले वगैरे नाही आहे त्याच्यामध्ये.
फक्त आम्ही आमचूर पावडर तेवढी वापरत नाही, आंबट देत नाही आम्ही.
ओके.
इतर ठिकाणी कसं हां आंबट आमचूर पावडर मारून देतात, खरं आम्ही आहे असंच देते.
जरा लोणचं म्हणल्यावर जरा आंबटपणा पाहिजे, जसं तुमचे काका करायचे तशा पद्धतीने.
हां हां. आता आपण मटन बिर्याणीची रेसिपी बघूया. त्याच्यासाठी हे 1 किलो मटन घेतलेलं आहे, ते थोडं बॉईल करून घेतले. त्याच्यामध्ये आता आपण आपली घरगुती चटणी,
कांदा लसूण चटणी, कोल्हापुरी कांदा लसूण.
हां कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. त्याच्यानंतर हा आम्ही बिर्याणी मसाला तयार केला आहे, सगळे खडे मसाले वापरून, तमालपत्री वगैरे वापरून. आणि हा किचन किंग मसाला आहे.
आणि ही आलं लसूण पुदिना हिरवी मिरची पेस्ट. दही फक्त आम्ही वापरत नाही, इतर बिर्याणीमध्ये दही असते पण आम्ही मॅरिनेटला दही वापरत नाही.
दही काही काही लोक घालतात.
हां, आणि कांदा तो मगाचा मसाला आहे ना, त्याच्यामध्ये फ्राय कांदा वगैरे सगळं घालून आम्ही बनवून ठेवतोय ते.
हम्म हम्म हम्म.
आता हे आपण मिक्स करूया. त्या मसाल्यामध्ये फ्राय कांदा वगैरे सगळं एकदमच आम्ही घालून ते बारीक करून आणतो, पेस्ट करून. आता हे 1 तास हे करत ठेवायचं, मॅरिनेट करत. थोडं तेल सोडायचं ह्याच्यावरती, कच्चं तेल. मसाला आहे असाच राहतोय, नाही तर मग पाणी सुटते. हे आता आपण मॅरिनेट करून 1 तास ठेवायचं. 1 तासानंतर त्याच्यामध्ये आपली कांदा टोमॅटो पेस्ट फक्त घालायची आणि भाजून घ्यायचं ते.
हे शिजवून घेतलं ना आधीच तुम्ही?
हां, बॉईल करून घेतले आधीच, कारण की मटण शिजत नाही, चिकन आम्ही कच्चंच वापरतोय.
हा, बरोबर.
आता तांदूळ बॉईल करून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी आणि खडे मसाले सगळे टाकलेले आहेत. आता ते पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचं टाकून. तांदूळ हा बासमतीच आहे.
बासमती.
हां, बासमती आहे तांदूळ. आता हा तांदूळ आपण 1 तास भिजत ठेवलेला आहे.
पाणी उकळून झाले.
आता हा राईस आपला 80% झालेला आहे,
बॉईल करून.
तो आता आपण काढून घेऊया. आता हे मिठाचं पाणी सुटलं. आता ह्या पाण्यामध्येच ते शिजवून घ्यायचं आणि पाणी आटत आलं की तेल सुटते, तेलामध्ये ते फ्राय होते. त्याच्यामुळे सुरुवातीला तेल घालताना जास्त घालायचं. आता तेल घालूया आपण ह्याच्यामध्ये. ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली आपण, हे आता त्याच्यामध्ये घालायची. आता तेल सुटले ह्याला, त्याच्यानंतर आपण आता हे मॅरिनेट केलेलं मटण घालूया त्याच्यात.
शिजवून घेतले आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. आता आपण थर लावायचा. आता झालंय तयार. आता पाणी आटल्यानंतर हे असं होते. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण तीळ आणि खोबरं घालायचं. हे आता लोणचं आम्ही मुरवत ठेवतोय दिवसभर आणि मग संध्याकाळी प्लेटिंग करतोय त्याचं. कस्टमर आल्यानंतर आम्ही असं प्लेट वाईज करून देतोय त्यांना तयार करून. जेवढं लागणार आहे तेवढं घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये तीळ. आता आपण थर लावायला चालू करूया. पहिल्यांदा राईस घ्यायचा. कलर आम्ही ह्याच्यामध्ये वापरत नाही. राईस झाला की
हे.
आता वरती फ्राय कांदा घालूया. कोळशाची धुरी द्यायची. तूप सोडून घेऊया आधी.
हे आता दमला ठेवायचं.
ठेवा.
माझं नाव मंगेश चंद्रकांत वारके, हॉटेल अन्नूज बिर्याणी नाव आहे. सुरुवात लॉकडाऊनपासून झाली आणि लॉकडाऊनमध्ये आम्ही लॉकडाऊनपासून साधारण 1 किलो, 2 किलो, 5 किलो, 10 किलोपर्यंत ऑर्डर देत होतो. पण कस्टमरचे रिव्ह्यू चांगले आले आणि कस्टमर लागले की आम्ही दोघं तिघंजण असलो तर आम्हाला 1 किलो परवडत नाही, त्यामुळे तुम्ही प्लेट सिस्टीम चालू करा. मग आम्ही 2022 ऑक्टोंबर 10 ऑक्टोंबर 2022पासून सुरुवात केली हॉटेलची आणि आता आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे कस्टमरांचा.
काय काय मिळतं आता तुमच्याकडे?
आपल्याकडे चिकन लोणचं, chicken biryani, mutton biryani, mutton लोणचं. मटन लोणचं आपण ऑर्डरप्रमाणे घेतो आणि बाकी इतर दिवशी मग चिकन बिर्याणी, चिकन लोणचं तयार असतं.
कोण कोण?
पहिला ह्या करत होत्या, मग थोडे दिवस मग मी पण शिकायला लागलो. मग म्हणलं आपण पण शिकलेलं बरं, कारण कधी कसं आहे अचानक कुठल्या गोष्टी घडू शकतात काय सांगता येत नाही. त्यामुळे आम्ही मग आता दोघांचं ह्या पहिला करत होते, त्यानंतर मी चालू केलं. मग आता कंटिन्यू मीच करतोय सगळ्या गोष्टी. पण थोडंफार संध्याकाळच्या प्लेट सिस्टीम चालू असल्यामुळे प्लेटिंग वगैरे करायला माझ्या मिसेस असतात.
ओके. पत्ता आणि फोन नंबर सांगा.
ॲक्च्युली राजारामपुरी 8वी गल्ली PN Patil साहेबांच्या घराच्या समोरच्या साईडला आमची सोसायटी आहे. आम्ही सोसायटीमध्ये घरगुतीच बिझनेस चालू केलेला आहे हा आणि सिटिंग प्लेस पण अशी घरगुती टाईपच आहे. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9923468787.
फक्त संध्याकाळी
हो, फक्त संध्याकाळी 7, 7:15ला चालू करतो. 9:30, 9, 9:30पर्यंत असते बिर्याणी आपल्याकडे.
पार्सल आहे.
हो, पार्सल पण आहे व सिटिंग प्लेस पण आहे आपल्याकडे.
हो.
मटन बिर्याणी आपण बुधवार, शुक्रवार, रविवार करतो, म्हणजे वार ठेवलेले आहेत मटन बिर्याणीचे. मग इतर दिवशी गुरुवारी बंद असतं आणि संकष्टी बंद. बाकी मग इतर दिवशी चिकन लोणचं, चिकन बिर्याणी तयार असते आपल्याकडे.
तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आपण आणत असतो. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजवर सुद्धा वेगवेगळे शॉर्ट व्हिडिओ, रील टाकत असतो, तर ते फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जुना असल्यामुळं पहिल्यांदा तुम्ही हा हॉटेलबद्दल कन्फर्म माहिती घ्या, फोन करा आणि मगच जा, तुमचा खोळंबा व्हायला नको. धन्यवाद.